आज दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली सिंगल यूज प्लास्टिक साठा आणि विक्रीवर कारवाईला सुरुवात झाली. आज महापालिकेच्या आरोग्य विभागाकडील पथकाने गणपती पेठ येथील 9 आस्थापनांची तपासणी करत 5 आस्थापनामधून अंदाजे 20 किलो प्लास्टिक जप्त केलं, तर 5 आस्थापनांकडून 25 हजारांचा दंड वसूल करण्यात आला. सदरची कारवाई उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, विद्या घुगे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत मद्रासी, वैभव कुदळे, पंकज गोंधळे, कोमल कुदळे, धनंजय कांबळे, किशोर कांबळे यांच्यासह मनपा कर्मचारी सहभागी झाले होते. ही कारवाई अशीच सुरू राहणार असून सिंगल यूज प्लास्टिक साठा किंवा विक्री कोणी करू नये, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा महापालिकेकडून देण्यात आला.